श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या सुंदर व्हिडिओला सुरुवात करते. प्रत्येकाच्याच घरामध्ये देवघर हे असतं आणि प्रत्येक घरात पूजेसाठी एक ठिकाण असतं, स्थान असतं आणि देवघर असतं. तेथे नियमित अनेक देवी देवतांची पूजा केली जाते आणि धूपदीपे लावले जातात. कधीतरी असेही घडते की नियमित पूजा अर्चना करूनही घरात सुख शांती नांदत नाही किंवा काही अडचणींचा सामना करावा लागतो. याचे कारणे म्हणजे वास्तुशास्त्रातील काही दोष. जर तुमच्या घरात योग्य ठिकाणी देवघर बांधले नाही तर त्यामुळे नकारात्मक ऊर्जेचा प्रभाव वाढतो आणि पूजा केल्यास योग्य फळ आपल्याला मिळत नाही. पूजेचे ठिकाणे घरातील सर्वात पवित्र स्थान मानले जाते. त्यामुळेच पूजेचे घर बनवताना वास्तुशास्त्राच्या नियमाचं पालन करणं खूप महत्त्वाचं आहे. पूजास्थान कोठे असावे, देवघर बांधत असताना कोणत्या महत्त्वाच्या गोष्टी लक्षात ठेवाव्या आणि त्याचबरोबर देवघरामध्ये आपल्याला जे आसन आपण टाकत असतो ते आसन नेमकं कोणत्या रंगाचं असावं आणि ज्यावेळेस आपण आपल्या देवांखाली या रंगाचे आसन टाकतो त्यामुळे आपल्या घरामध्ये अडचणी अपयश येण्यासाठी सुरुवात होत असते. कोणत्याच कामामध्ये आपल्याला जे यश आहे तर ते मिळत नाही. अशा तुमच्या अनेक समस्यांची जे प्रश्नांची उत्तर आहे तर ते आजच्या या व्हिडिओमध्ये तुम्हाला मिळणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी लिहिला अजिबात विसरू नका, जेणेकरून माता लक्ष्मीची कृपा ही तुमच्या कुटुंबावरती मुलांवरती भरभरून होईल. सर्वात प्रथम देवघरासंबंधित काही महत्त्वाचे नियम जे आहेत तर ते आपण बघणार आहोत. तर पूजाघर किती उंचीवर असावे? घरामध्ये पूजेसाठी मंदिर बांधताना लक्षात ठेवा की मंदिर जमिनीवर असू नये, कारण देवांचे स्थान उच्च आणि सर्वोच्च आहे. त्यामुळे त्यांची जागा कधीही जमिनीवर नसावी. देवांची मूर्ती किंवा चित्र किमान एका पोस्टमध्ये लावावेत. वास्तूनुसार पूजाघराची उंची देवाच्या चरणांची आणि हृदयाच्या पातळीची समान असावी. पूजाघरासाठी रंगांचे सुद्धा खूप महत्त्व असते. घराच्या इतर खोल्यांसाठी आपण ज्या प्रकारे रंगांच्या निवडणुकीकडे लक्ष देत असतो त्याच पद्धतीने देवघरासाठी रंगांनाही महत्त्व आहे. वास्तूनुसार पूजेसाठी पांढरा, पिवळा, हलका निळा आणि केशरी रंग उत्तम मानला जातो. तसेच येथे तुम्ही पांढऱ्या रंगाचे दिवे लावू शकतात. मंदिरात काळा, तपकिरी आणि कोणताही गडद रंग वापरू नये. पूजाघराला स्टोर रूम बनवू नका. काही लोकांना असे वाटते की जर पूजाघरामध्ये जागा असेल तर त्यामध्ये अनावश्यक गोष्टी ठेवल्या जाऊ शकतात. यामुळे घराचे रेशन, पुस्तके, कपडे किंवा इतर वस्तूही तिथेच ठेवतात, पण असं अजिबात करू नका. असं केल्याने घरात सकारात्मकता येत नाही. तसेच पूजेच्या घरात पितरांचे चित्र हे चुकूनही ठेवू नये. त्याचबरोबर देवपूजा करत असताना काही महत्त्वाच्या नियमांचं सुद्धा आपल्याला पालन करायचं असतं. घरातील देवघराला कळस असू नये. घरात देवपूजा करताना देवतांच्या मूर्तींची प्राणप्रतिष्ठा झालेली असणे आवश्यक आहे. भंगमूर्तीची पूजा कधीही करू नये. देवपूजेच्या वेळेस इतरांशी बोलू नये. देवपूजा करण्यापूर्वी स्वतःच्या कपाळी गंध किंवा कुंकवाचा टिळा अवश्य लावावा. शरीरशुद्धीसाठी भस्मलेपन करावे. देवांचे आसन आपल्या आसनापेक्षा जास्त उंचीचे असावे. शंख घंटेशिवाय पूजा करू नये. देवघरातील शंखाला अक्षदा वाहू नये. देवपूजेसाठी शिळे जल, पाणी, शिळी फुले वर्ज्य आहेत. मात्र तुळशीपत्र आणि तीर्थादक म्हणजे शिळी तरी चालतात ती, याची आवश्यक तुम्ही काळजी घ्यावी. तर्जनी म्हणजेच अंगठ्याजवळच्या बोटाने देवाला गंध वाहू नये. यासह एका दिव्यावरून दुसरा दिवा प्रज्वलित करू नये. देवघरात देवांच्या फोटो लावतात त्या एकमेकांवरती लावू नये. देवांची आरती करताना निरांजन देवांच्या मस्तकावरून नेऊ नये. देवांच्या उजव्या बाजूस तुपाचा आणि डाव्या बाजूस तेलाचा दिवा लावावा. देवाला अर्पण करायच्या नैवेद्यावरती तुळशीपत्र ठेवून नंतर अर्पण करावे. नैवेद्य दाखवताना देवापुढे पाण्याने चौकोन काढून त्यावर तो नैवेद्य ठेवून मगच दाखवावा. देवाला नैवेद्य दाखवल्यानंतर तो लगेच खाऊ नये. देवाला प्रदक्षिणा नेहमी विषम संख्येत घालावी. जागा नसल्यास स्वतःभोवती उजवीकडून डावीकडे असे गोल फिरावे. अशा ह्या सर्व काही नियमांचं आपल्याला पालन जे आहे तर ते करायचं असतं. आता आपण बघणार आहोत की देवघरामध्ये आपल्याला कोणत्या रंगाचे आसन हे चुकूनही टाकायचे नाहीये, त्याबद्दलची संपूर्ण माहिती आता आपण या आजच्या व्हिडिओत बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करून कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी लिहायला अजिबात विसरू नका. घरामध्ये आपण जे देवघर असतं तर तिथे आपण मनोभावे पूजा प्रार्थना करत असतो. आपण देवांची आपल्या पद्धतीने होईल तेवढी सेवा आपण करत असतो. प्रत्येकाला वाटतं की आपल्या घरामध्ये सुख समृद्धी राहावी, भरभराट राहावी आणि घरातील सर्व लोकांना यश मिळावं, माता लक्ष्मी आपल्या घरात स्थिर राहावी, अशी ही प्रत्येकाची इच्छा असते. आणि आपल्या इष्टदेवांचा, आपल्या कुलदेवीचा आपल्यावरती आशीर्वाद राहावा म्हणून आपण मनोभावे देवांची पूजाही करत असतो. पण देवांची पूजा करत असताना आपल्याला हे नियम देखील पाळायचे असतात. पूजा करताना लागणाऱ्या साहित्याचं एक वेगळंच महत्त्व आहे. प्रत्येक साहित्याचं एक वेगळं महत्त्व देवपूजेमध्ये आपल्याला सांगण्यात आलेलं आहे आणि त्याचंच देवपूजेतील महत्त्वाचं आपण जे नाकारूसुद्धा शकत नाही, ते वास्तुसाधारण असू शकतं, पण देवपूजेमध्ये त्याचं अत्यंत महत्त्वाचं काम असतं. देवपूजेमध्ये वापरले जाणारे आसनसुद्धा आपल्यावर खूप हे प्रभावी परिणाम आहे तर ते टाकतात. देवांच्या खाली जे आपण आसन वापरतो ते सुद्धा खूप महत्त्वाचं आहे. तर पूजेमध्ये आपण देवांच्या खाली जे आसन टाकतो ते आसन हे कोणत्या रंगाचं आहे हे सुद्धा आपल्याला वास्तुशास्त्रानुसार सांगितलं जातं आणि ते महत्त्वाचं देखील आहे. सकारात्मक ऊर्जा आणि नकारात्मक ऊर्जा जर आपण चुकीच्या रंगांचे आसन टाकले तर त्यामुळे शोषून घेऊ शकतात आणि त्यामुळे सकारात्मक ऊर्जेसाठी कोणत्या रंगाचं आसन पाहिजे आणि जेणेकरून आपल्या घरामध्ये त्याचे दोष आहेत तर ते लागणार नाही, त्याबद्दलची आपण माहिती घेऊया. आपल्या हिंदू धर्मात लाल रंगाला खूप शुभ मानले जाते. लाल रंग हा प्रतीक पवित्रता, प्रेम, शौर्य आणि स्नेह याचे प्रतीक आहे. लाल रंगाचा वापर लग्न समारंभ, स्नानांमध्ये सुद्धा केला जातो आणि त्याचबरोबर लाल रंगाचे जे कापड वापरल्यामुळे तारक मारक ज्या लहरी आहेत तर त्या शोषल्या जातात आणि त्यामुळे शुभ आणि शुभ लाभ आपल्यास परिणाम पाहायला जे आहे तर ते मिळू शकतो. लाल रंग जीवनाचा आनंद आहे आणि त्यामुळे तुम्हाला लाल रंगाचं आसन जरी तुम्ही टाकत असाल तर त्याचे तुम्हाला चांगले फायदे आहेत तर ते मिळू शकतात. त्यानंतर आहे पुढचं म्हणजे पिवळा रंग. पिवळ्या रंगाचं आसन सुद्धा तुम्ही तुमच्या देवघरामध्ये टाकू शकतात. पिवळ्या रंगामुळे आपला जो गुरुग्रह कुठेतरी कमजोर झालेला आहे तर तो आपल्याला शुभ परिणाम देत असतो. जीवनातील सर्व अडचणी हे आपोआप थोड्या थोड्या हळूहळू दूर होण्यासाठी मदत होत असते. आणि आसन टाकत असताना ते व्यवस्थित असावं, कुठेही खराब झालेलं नसावं, कुठे फाटलेलं नसावं. तर हे जे दोन रंगांचे आसन आहे तर तेच तुम्ही तुमच्या देवघरामध्ये टाकावे. इतर कोणत्याही रंगाचं आसन शक्यतो करून टाकू नये. काळा रंग हा आपल्या हिंदू धर्मामध्ये शुभ मानला जात नाही. पांढरा रंग सुद्धा शुभ मानला जात नाही. त्यामुळे काळ्या आणि पांढऱ्या रंगाचे आसन चुकूनही आपल्या देवघरामध्ये टाकू नये. इतर कोणत्याच रंगाचं आसन हे देवघरामध्ये टाकायचं नसतं. फक्त तुम्हाला लाल आणि पिवळ्या रंगाचं आसन जे आहे तर तेच आपल्याला आपल्या देवघरामध्ये टाकायचं असतं. म्हणूनच आपल्या घरातील जे दोष आहेत तर ते त्यावेळेस दूर होत असतात. तर अशा पद्धतीने आपल्याला ह्या सर्व नियमांचं पालन करायचं आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहिला अजिबात विसरू नका. भेटूया पुढच्या एका छानशा नवीन व्हिडिओत. श्री स्वामी समर्थ.